नमस्कार भावांनो, वाजले 4 आणि आपण मटेरियल भरून निघालो आहे डायरेक्ट फ्रीज. ते सोडायचे तर आपल्याला डायरेक्ट वाघोलीपाशी. वाघोलीपासून आवाळवाडी काहीतरी फाटा आहे, तिथं आपल्याला गावात फाट्यापाशी सोडायचे. तर आहे वाघोलीजवळ असतंय खूप ट्रॅफिक, त्यामुळे आपण चाललो आहे हडपसर. हडपसरवरनं मांजरी, मांजरी बुद्रुक, खुर्द आणि तिथून डायरेक्ट आवाळवाडी, आवाळवाडीवरनं डायरेक्ट वाघोली फाट्याच्या अलीकडे जिथं ते लोकेशन आहे तिथं आपण डायरेक्ट पोहोचणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, ही नदी कशी आहे. हे जे आपल्या धायरी इकडून कॅनल नदी नदी येते राजाराम ब्रिजपासून, तीच नदी बघा इकडे ही जाते. आता कुठं जाते त्याची माहिती मला पण नाही आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, ते मांजरी पास केली. मित्रांनो, मटेरियल सोडलं, डिलिव्हरी केली आणि निघालो पुन्हा आपल्या वापस घराच्या दिशेला. तर मित्रांनो, घरी आलो, व्हिडिओ काही शूट केला नाही. तर दुसऱ्या दिवशी आलो, जिथं मी थांबलो होतो, दुसरी आपली ओव्हरलोड भरून आली अशोक लेलँड. 2.5 टन माल भरला होता तिच्यात. नंतर हे बघा, तो फ्रीज परत एकदा भरायला आलो दुपारनंतर. ते बघा, रिक्षावाल्याला किती कडं 10-5 मिनटं तर त्यांनी गाडीच मागं घेतली नाही. त्या ट्रकवाल्याला तिथं कॉर्नरला बाई लई डेंजर टर्न आहे हो, काय सांगा. या बघा कसं आहे मित्रांनो, टाटा एस पूर्ण एका साईडला बेंड झाला आहे. कसा आहे विषय, एकदम हार्ड. अख्खा त्याचा हौदाच पडायचा राहिला आहे बघा. मित्रांनो, फ्रीज सोडायचं होतं आपल्या स्वारगेटला, फ्रीजची डिलिव्हरी दिली. पुन्हा आलो इथं, येताना आपल्याला एक पेंटचे डबे भरायचे होते. ते पेंटचे डबे भरून आलो. गाडीचा एक परत व्हिडिओ घेतला कडक कडकमध्ये. हडपसरला गाडी चालली होती आपली बारकी. तर मित्रांनो, हडपसरचा माल भरला. एक कसं आहे फरशा लोड आहे, एक नादच नाही, नुसतं ओव्हरलोड. तर मित्रांनो, आत्ता आले आपण मोहम्मदवाडीपाशी. मोहम्मदवाडीपासून आपल्याला आता रामटेकडीला जे आपली कंपनी तिथं आपल्याला डिलिव्हरी द्यायची. असे बॉक्स पॅक, आतमध्ये पण बॉक्स आहेत पॅकिंगचे चॉकलेटचे, आणि त्याच्यावरती पीपीचे काहीतरी बॉक्स म्हणते त्याला. हे पॅकिंग देऊन आपण मटेरियल खाली केलं. तिथून निघालो पुन्हा आपल्या घरच्या दिशेला. तिथून मित्रांनो, परत दुसऱ्या दिवशीचा तुम्ही हा व्हिडिओ पाहताय. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आत्ता डायरेक्ट चिंचवडला. चिंचवड म्हणजे पहिलं आपल्याला जायचं भोसरीला. भोसरीच्या ड्रॉप लोकेशनला आलो. काय बघा, इथे मटेरियलचं डिलिव्हरी केली, वाकडची डिलिव्हरी केली. पुन्हा लागलो डायरेक्ट वाकडपासून आपल्या बँगलोर हायवेला. मित्रांनो, आपल्याला जायचं आता. तर भावांनो, आता रात्र व्हायला आलेली आहे. आज घरी जाऊया, उद्या काय शूटिंग होतं तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, कसा दिसतोय सनसेट, एकदम व्ह्यू चांदणी चौकात आले. चांदणी चौकापासून तर व्ह्यू एकदम कडकच आहे मित्रांनो, त्यात काय प्रश्नच नाही. एकदम कडक सीन दिसतो, नादच करायचा नाही सीनचा. तो नो व्लॉग बघण्यासाठी धन्यवाद.